शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी आणि यासाठी शेतकरी संघर्ष संघटना, वारकरी आणि कष्टकरी संघटनेच्या वतीनं जिल्हा बँकेसमोर धरणं आंदोलन सुरू आहे. जवळपास 599 दिवसांपासून हे आंदोलन सुरू असून सरकार आणि जिल्हा पातळीवर कोणतीही दखल घेण्यात आली नाहीये. जिल्हा बँकेत आजी माजी आमदार संचालक मंडळानं 182 कोटींचा गैरव्यवहार केला असून त्याची चौकशी होणं गरजेचं असल्याचं मत आंदोलनकर्ते भगवान बोराडे यांनी व्यक्त केलं आहे.
नाशिक जिल्हा बँकेच्या जमिनी जप्तीच्या आणि लिलावाच्या विरोधात आज येथे आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला 600ला एक कमी दिवस इतके दिवस होऊनही सरकार या गोष्टीची दखल घेत नाही. परंतु आता माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी मात्र आम्ही जोरात कार्यवाही सुरू करू आणि त्या संबंधित जे जे काही असतील त्या संबंधित आम्ही कारवाई करून ॲक्शन घेऊ असा नुकतंच जाहीर केलं. त्यांचा 100 दिवसाचा मास्टर प्लॅन त्यांनी जाहीर केलेला आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे का आजपर्यंत जिल्हा बँकेच्या संचालक मंडळांनी आजी माजी खासदार आमदार या लोकांनी जो काही 182 कोटीचा घोटाळा केलेला आहे, ह्या घोटाळ्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ॲक्शन घ्यावा आणि त्यानुसार त्यांच्या जमिनी जप्त करावा, त्यांच्यावर कारवाई करावा, त्यांच्याकडून पहिला वसूल करावा. मग आम्ही कर्ज घेतलं आहे, परंतु आम्ही शेतीत टाकलं आणि शेतीत टाकलं ते कर्ज, ती शेती पिकली नाही किंवा अवकाळीने लॉकडाऊनमुळे आम्ही तोट्यात गेलो, त्यामुळे आम्ही कर्ज भरू शकत नाही. परंतु सरकारनं या बलाढ्य लोकांच्या संदर्भात जे काही त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्या संदर्भात त्यांनी ॲक्शन घेऊन त्यांच्या जमिनी जप्त कराव्या, त्यांची प्रॉपर्टी जप्त. एकच मंत्री नाही, माननीय कोकाटे साहेबसुद्धा आहे, अद्वय हिरे पण आहे, शोभाताई बच्छाव पण आहे, अजून पाहिजे तेवढे जे काही संचालक मंडळ आहे, दिलीप बनकर, अनिल कदम, असे जवळजवळ 44 आजी माजी खासदार, मंत्री, आमदार आणि संचालक मंडळ ह्या सगळ्या भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडलेले आहे. परंतु त्याच्यावर मात्र मागील सरकारने कमीत कमी 9 महिन्याचा स्टे दिला होता, परंतु हा स्टे उठवण्यासाठी आम्ही अनेक वेळा सहकार मंत्र्यांना निवेदनं दिले, तरी पण त्याचा काही उपयोग झाला नाही. परंतु आता नवीन सरकार, या नवीन सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करतो, सातबारा कोरा करतो असं माननीय फडणवीस, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यानुसार आम्ही त्यांना मतं दिली आणि आमच्या जमिनी वाचवण्यासाठी ही त्यांनी आता किमान आमचं कर्ज मुक्त केलं पाहिजे आणि जे या संबंधित भ्रष्टाचारामध्ये आहे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत कार्यवाही करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्यावर आंदोलनकर्ते राजी नसल्याचं वृत्त आहे. तथापि कर्ज वाटपात अनियमितता झाली असेल आणि यात माजी संचालक अथवा आपण स्वतः दोषी आढळल्यास गुन्हा दाखल करावा असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केल्यानं आजी माजी संचालकांमध्ये खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.